काय?
बघ उघडून.
घड्याळ आणलंय काय?
असं दे काय तर.
काय?
तर दे, मी वाचते ते.
तेव्हा कथाली.
तर मी वाचते हा. गौरीने लिहिलंय.
मॅडम ऐका, कट.
तर हे पत्र वाचते मी गौरीने लिहिलेलं. हे गिफ्ट मी तुला वाढदिवसा अगोदर देते, कारण मला बघायचं आहे तुझा आनंद. आणि हो, जे आहे ते खूप अनमोल आहे, कारण तू कधी काळी बोलला होता की आधी गिफ्ट ओपन कर, आधी गिफ्ट ओपन कर.
कर की ओपन आता. ही काढ ना. कसं आहे?
तर आता पुढचं. पण आता एवढंच सांगते की तुझ्यापेक्षा माझ्यासाठी काहीच मोठं नाही. तूच माझा हिरा आहेस. तुझ्याशिवाय आम्हाला दुसरं काही महत्त्वाचं नाही, हे विसरू नको. काही पण करण्या अगोदर आमचा आधी नक्की विचार कर. बहीण ही भावाच्या चांगल्या भविष्यासाठी आणि चांगल्या आयुष्यासाठीच बोलत असते, सांगत असते. हां, आपल्यात भांडणं होतात, पण ते तात्पुरते असतात, आपण ते विसरूनही जातो. पण तू खूप हट्टी झालायस. हो, तू मोठा झालायस, पण हे लक्षात ठेव, आम्ही तुझ्यापेक्षा मोठे आहोत. जे काय बोलतो ते तुझ्या चांगल्यासाठीच बोलतो. हे सगळं मी बोलताना मला रडू नाही आवडणार, म्हणून मी ह्यात सगळं बोलून व्यक्त करते. आम्ही तुला कधी कधी बोलतो, तुला राग येतो. तू लहान आहेस, तुला आम्ही समजून सांगतो. तू पण कधी तर आम्हाला समजून घे. आपण भांडतो, पण मम्मीला ते खरं वाटतं, ती टेन्शन घेते. ते आपलं तात्पुरतं असतं, पण जरा दुसऱ्याचा पण विचार कर बाळा, समजून घे. मी काय तुझ्यावर कोणत्या गोष्टी लादत नाही. तुला सांगते, आता तर तू अजून मोठा होणार आहेस. तुझ्या सगळ्या इच्छा पूर्ण हो. मी तुझी एक ना एक स्वप्न पूर्ण करणार. आत्ताच बोललाय, 2 वर्षात ते तुला मिळवायचंय. तू म्हणलाय ना, ते तुला मिळणारच. मी मिळवून देणार.
तुला आपली परिस्थिती खूप तुला माहिती आहे आपली परिस्थिती खूप लहान होती. खूप वाईट दिवस काढलेत आपण रुपया, पण स्वामी आहेत पाठीशी, म्हणून आपण आपली सगळी स्वप्न पूर्ण करतोय. आणि हा एवढी मोठी 19 लाखाची फॅमिली आपली कंप्लीट झाली. आपल्याला अजून काय पाहिजे? तू नव्याने उभा राहा आणि तू चल पुढे, मी तुझ्या कायम पाठीशी आहे. तुझीच भांडणारी गौराबाई.
गळ्यात पडली आता.
तर सर,
गळ्यात पडत पडत.
तर सर, सर काय बोलसाल?
ए काढशील ती.
सर काय बोलसाल? No compliment.
घाल ती सरक. खरं बरोबर हसत रुपया. हा खरं रडतंय?
खरं खरं रडतो काय?
मला तर सोड, मला बघू दे. दाखवत नाही कोणाला रडलेलं ती.
तर सर खरं खरं रडायलेत पण दाखवत नाहीत. बस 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 बस.
तुला वाटलं नव्हतं देईल कधी गिफ्ट, माहितीच नव्हतं. आम्ही गपचूप जाऊन सगळा व्यवहार व्यवहार करून मग आम्ही घेऊन आलो. त्याला काहीच माहित नव्हते. घेतलंय आम्ही 25 तारखेला, आज आहे 30 तारीख. 30 तारखेला तिला आम्ही दिले. आम्हाला पण राहावं ना बाबा, सारखं विचारतो पैसे कुठे गेले, पैसे कुठे गेले, पण सांगायचं कसं बाबा, पैसे आम्ही इन्व्हेस्टमेंट केली आहे, तर चांगली इन्व्हेस्टमेंट केली आहे, पण त्याला पाहिजे होते पैसे कशासाठी तर, पण आम्ही त्याला दिले नाहीत. नव्हतेच तर काय देणार आता, इन्व्हेस्टमेंट केली म्हणलं त्याला काय देणार. आम्ही सांगून टाकलं त्याला बड्डेच्या आधीच, बड्डेला देणार होतो पण आधीच सांगितलं. बस कर आता, बोल काय तर, बोल की काय तर.
कसं वाटलं गिफ्ट?
काय बोलत नाही, शांत आहे.
गिफ्ट कसं वाटलं?
एक नंबर आहे. काय बोल आता, हँग झालं.
तर रुपया हे गौरीकडनं गिफ्ट आले, काय वाटतंय तुला?
डोकं चाललं नाही माझं.
माझ्याकडनं नाही,
म्हणजे तुला वाटलं का
माझ्याकडनं आणि जी कॅमेरामॅन आहे ते तुझ्याकडनं आहे.
एवढं मोठं गिफ्ट असेल?
आयुष्यात नाही.
रड की थोडं.
अरे बोल ना, प्रतिक्रिया दे काय तर.
अगं काहीच कळलं नाही तिथे.
खरं वाटत नाही का तुला?
एवढं एवढं झालं.
चिमटा घेऊ का? खरं वाटत नाही का तुला ढोल्या?